पेपर फुटीच्या बाबतीत कायदा व्हावा यासाठी आम्ही मुद्दा मांडला, मुख्यमंत्री साहेबांना भेटलो. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, तीन महिन्यामध्ये एक शिष्टमंडळ आता अभ्यास समिती त्यांनी बनवली.
अकरा होते,
अध्यक्ष महोदय, दोन राज्यामध्ये ऑलरेडी पेपर फुटीचा कायदा आहे, तो इथं लागू करायला काय हरकत आहे?
संपले. अकराच्या वर बारावा करणार नाही, मलाही जायचं.
याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी पुढाकार घेणं अतिशय महत्वाचं आहे.
ठीक आहे, हे सगळे इकडे दोन आणि इकडे बाकी
अध्यक्ष महोदय, तसंच शिक्षक भरतीचं साठ हजार भरती बाकी आहे. इथं मंत्री महोदय धडधडीत खोटं बोलतात, ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्ही सगळी भरती पूर्ण करू असं सांगतात.
आणि गावित गावित मॅडम
अध्यक्ष महोदय, भरती प्रक्रिया सुरू पण नाही झाली, तिथं रोस्टर सुद्धा झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, जर इथं मंत्री खोटं बोलत असतील त्या मंत्र्यांना आम्ही विनंती करतो, जर गुणवत्ता या शाळेची आपल्याला ठेवायची असेल, जिथे गरिबाची पोरं शिकतात, शिक्षक भरती आणि प्राध्यापक भरती अध्यक्ष महत्व होणं महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा एक मुद्दा कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो.
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रा काढली तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर मागे घ्या सांगितलं, त्यांनी तो जी आर मागे घेतला, युवांचं प्रेशर होतं. पण अध्यक्ष महोदय, मागच्या दरवाजाने अजून कॉन्ट्रॅक्ट भरती चालू आहे. बावनकुळे साहेबांनी सरकारचं तिथं अभिनंदन केलं, जेव्हा जे शिक्षक रिटायर झाले त्यांना इथं विदर्भामध्ये तिथं त्यांना शिक्षक भरतीच्या माध्यमातून टेम्पररीवर घेतलं गेलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीवर मागून चालू ठेवणार असाल तर हे कितपत योग्य आहे? अध्यक्ष ह्याच्याबद्दल बोलतो. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागामध्ये आज आपल्या राज्यामध्ये परिस्थिती बघितली तर दिवसाला चाळीस लहान बालकं आज मरतायत. ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय? ह्याला सरकार जबाबदार नाही का? अध्यक्ष महोदय, ह्याला मंत्री जबाबदार नाही का? अध्यक्ष महोदय, नागपूरची आरोग्याची परिस्थिती आज बघितली तर औषधं नाहीत, प्रेग्नेंट महिलांना द्यायला औषधं नाही, लहान पोरांना द्यायला औषधं नाही. जर ही औषधं नाही मिळाली तर ह्याला जबाबदार कोण? कोणाचा गरीबाचा मृत्यू झाला तर अध्यक्ष महोदय दुसऱ्या दिवशी काम करण्यासाठी बाहेर पडावं लागतं. श्रीमंताचा एक व्यक्ती आजारी पडला तरी दहा दहा दिवस सुट्टी आपण काढतो. अध्यक्ष महोदय, मग ह्याच्यावर कोण बोलायला तयार नाही? अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये जर एखाद्या गरीब माणसाचा मृत्यू झाला तर त्याला सरकार जबाबदार असावं, ते सुद्धा एक क्राईम आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे आरोग्य व्यवस्था आपल्या या राज्यामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आपल्याला लक्ष घालण्याची जरूरत आहे. आणि जाता जाता अध्यक्ष महोदय, मी एवढंच सांगतो की काल पण आम्हाला बोलायचं होतं, बोलून दिलं नाही. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर गेल्या नऊ दिवसामध्ये कोणाचा प्रश्न सुटलाय? शेतकऱ्याचा सुटला नाही, विद्यार्थ्यांचा सुटला नाही, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलाचा तिथं सुटलेला नाही. अध्यक्ष महोदय, बेरोजगारीच्या मुद्द्यावर चर्चा अजिबात झाली नाही, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका ह्याच्यावर चर्चा नाही. अध्यक्ष महोदय, मग चर्चा कशावर झाली? कशावर मार्ग निघालाय? कशावर एखादी योजना सरकारने आणली? एखादा पॉलिसी निर्णय झालाय का? त्याच्यावर योग्य अशी चर्चा झाली आहे का? अध्यक्ष महोदय, विदर्भ नाही, मराठवाडा नाही, पश्चिम महाराष्ट्र नाही, कुठल्याच महाराष्ट्रातल्या भागावर एखादा पॉलिसी निर्णय या अधिवेशनामध्ये झालेला नाही. मग अध्यक्ष महोदय, इथं आपण काय टाइमपास करण्यासाठी येतो का? अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने कुठेतरी पॉलिसीवर चर्चा झाली पाहिजे, काहीतरी निर्णय या सरकारने घेतला पाहिजे. आणि बोलत असताना जेव्हा मंत्री संपला विषय, मंत्री बोलत असताना कुठेतरी खोटं न बोलता मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे.
कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, हे असंच चाललं तर एक असंवैधानिक शब्द इथं आम्हाला वापरावा लागेल की निर्लज्जपणा या अधिवेशनामध्ये जो आपण करत आहोत सगळेच मिळून, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि हा जर नाही थांबला, जसं मंत्री महोदय तिथं म्हणाले, मुख्यमंत्री म्हणाले do or die, ह्याच्यामध्ये आपण काहीच जर डू करणार नसेल तर काहीच करणार नसेल तर गरीबच मरणार आहे, श्रीमंताला काही होणार नाही. त्यामुळे कृपा करून आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो, या विविध विषयावर कुठेतरी बोललं गेलं पाहिजे. वेळ नसल्यामुळे अनेक मुद्दे मांडायचे होते पण ते मांडता आले नाही. उद्या तुम्ही शेवटचा दिवस आहे तेव्हा संधी द्याल अशी अपेक्षा करतो. आणि या जो काही विरोधी पक्षाने अंतिम आठवडा प्रस्ताव आलाय त्याला पाठिंबा देत कुठेतरी मोठा बदल येत्या काळामध्ये या सर्व व्यवस्थेमध्ये होईल अशी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोहित पवारांचा शिंदे फडणवीसांना टोला आहे. अंतिम आठवडा आहे. प्रस्तावावर बोलताना रोहित पवार म्हणाले की आज तुम्ही कुठल्याही आमदारांना विचारलं तर ते म्हणतील की आम्ही राजकारणांवरील बातम्या वाचतो, पण सर्वसामान्य नागरिक हे राजकारणाच्या बातम्या वाचत नाहीत, कारण राजकारण खालच्या पातळीवर गेलं म्हणून ते वाचत नाहीत. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात आज नवव्या दिवशी विरोधकांकडून अंतिम आठवडा प्रस्ताव विधानसभेत मांडण्यात आला. या प्रस्तावावर बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा आमदार रोहित पवार यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली. एन सी आर बीचा अहवाल वाचत चोरीमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे, मी पक्ष आणि आमदार चोरीबाबत बोलत नाही बरं, असं म्हणत भाजपवर जोरदार टीका देखील त्यांनी यावेळेस केलेली आहे. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना रोहित पवार म्हणाले की आज तुम्ही कुठल्याही आमदारांना विचारलं तर ते म्हणतील की आम्ही राजकारणांवरील बातम्या वाचतो, पण सर्वसामान्य नागरिक हे राजकारणाच्या बातम्या, राजकारणातल्या बातम्या, राजकारणाच्या बातम्या वाचत नाहीत, कारण राजकारण खालच्या पातळीवर गेलाय आणि म्हणून ते वाचत नाहीत. सर्वसामान्य नागरिक जेव्हा पेपर वाचायला उघडतात तेव्हा त्यांना बलात्कार, खून, ड्रगचा सुळसुळाट अशा बातम्या त्यांच्या नजरेसमोर येतात. तेव्हा त्यांना भीती वाटते की आपला मुलगा, आपली मुलगी कॉलेजमध्ये आहे, याचा त्याच्यावरती परिणाम होईल आणि तो परिणाम होऊ शकतो, म्हणून सरकार म्हणून आपलं कर्तव्य आहे की नाही आणि हे कसं रोखता येईल हे आपण बघितलं पाहिजे की नाही, याचा विचार सरकारने करणं किती गरजेचं आहे. एन सी आर बीच्या रिपोर्टनुसार महाराष्ट्र कायदा व व्यवस्थेच्या बाबतीत देशात खूप मागे आहे. देशामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे दहा खून झाल्यात, त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये तेवीसशे साठ खून झाल्यात, म्हणजे दिवसाला सात खून महाराष्ट्रात होतात. महाराष्ट्रात यू पी बिहारनंतर तिसऱ्या नंबरवर आहे. महिलांवरील हल्ल्याच्या बाबतीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. लैंगिक अत्याचाराच्या बाबतीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. रेप केसमध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. दंगलीमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. सोबतच चोरीच्या प्रकरणांमध्ये देखील महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. यामध्ये चोरी म्हणजे लोकांकडील साहित्याच्या बाबतीत मी बोलतोय, आमदारांच्या आणि पार्टीच्या पार्टी चोरीबाबत मी बोलत नाही, असं म्हणत रोहित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. ही परिस्थिती बदलण्याची गरज आहे, त्यासाठी सरकारने प्रयत्न करणं देखील गरजेचं आहे, असंही ते यावेळेस म्हणाले. महिला अत्याचाराच्या घटना घडतायत, मुंबईमध्ये अशा घटना प्रचंड प्रमाणात वाढतायत. मुंबई, पुणे, नागपूर या जिल्ह्यांची घटनांची आकडेवारी त्यांनी यावेळेस वाचून दाखवली.
राज्य सरकार म्हणतंय की शक्ती कायदा आपण सायबर सेलमध्ये घेतला, पण केंद्र सरकार म्हणतंय शक्ती कायदा आणि सायबर हे वेगळं आहे. महिलांसाठी पोलीस स्टेशन आहे आणि ते असणं गरजेचं आहे. राज्यात पोलिसांची संख्या एक लाख सत्तर हजार आहे, यामध्ये महिलांची संख्या तीस हजार आहे. केंद्रानं सांगितलं की तेहतीस टक्के असावं, पण आपल्याकडे ते नाही आहे. पोलीस भरतीमध्ये महिलांची संख्या वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. महिला पोलीस अधिकाऱ्यांचं प्रमाण सात पॉईंट सात टक्के आहे आणि त्यांचं प्रमाण वाढलं पाहिजे. तर पुरोगामी महाराष्ट्र असूनही आपल्या राज्यामध्ये महिलांसाठी पोलीस स्टेशनच नाही आहेत. तमिळनाडूमध्ये दोनशे दोन आहेत, मध्य प्रदेशात बावन्न आहेत, यू पीमध्ये सत्याहत्तर आहेत आणि बंगालमध्ये अठ्ठेचाळीस आहेत, राजस्थानमध्ये एक्केचाळीस आहेत, बिहारमध्ये चाळीस आहेत, पण आपल्याकडे एकही नाही. याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. पोलीस भरती केली गेली पाहिजे कारण पोलिसांवरती लोड आहे. काही आमदारांना दीडशे दीडशे कोटी सुखरूप ठेवण्यासाठी हे दिल्या जाते, त्यामुळे पोलिसांवर लोड वाढतोय. त्यामुळे पोलीस भरती करून हा लोड कमी करणं गरजेचं आहे. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती का निर्माण होते आहे तर त्याचं मूळ कारण फ्रस्ट्रेशन हेच आहे. सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढलेली आहे, यामुळे समाजामध्ये फ्रस्ट्रेशन देखील वाढत आहे आणि याचं मूळ कारण म्हणजे बेरोजगारी आहे. एका नेत्याच्या भाषेत सांगायचं तर आपण जे जिथे दिवे लावतोय त्यानंतर तिकडे गरिबांच्या घरात दिवे लागणार का? त्यामुळे सरकारने गांभीर्याने बेरोजगारी दूर करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं म्हणत रोहित पवार यांनी काका अजित पवार यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. आता या टीकेला अजित पवारांकडून कसं उत्तर मिळतं हे देखील पाहावं लागणार आहे. मराठा आरक्षणाचा वाद सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे, परंतु तिथे अपयश आलं तर आरक्षणासाठी पुन्हा एकदा कायदा केला जाईल. त्यासाठी फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष असं अधिवेशन बोलावण्यात येईल आणि अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी विधानसभेत केलेली आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये सत्ताधारी पक्षाने मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री बोलत होते. विधानसभेत सर्वपक्षीय चौऱ्याहत्तर सदस्यांनी सुमारे सतरा तास या प्रस्तावावर आपली भूमिका मांडल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी मराठा आणि इतर मागासवर्ग, प्रवर्ग आणि धनगर या आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट केली. सर्वोच्च न्यायालयात क्युरेटिव्ह पिटिशन या माध्यमातून हे आरक्षण टिकवण्यासाठी एक खिडकी उघडलेली आहे आणि या सर्व सर्वोच्च न्यायालयाकडून सकारात्मक प्रतिसाद देखील मिळतो आहे. हे आरक्षण टिकवण्यासाठी सरकार प्रभावीपणे आपली बाजू मांडत आहे असं देखील मुख्यमंत्री यावेळेस आवर्जून म्हणालेलं आहे.
तर मंडळी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आपल्या सर्वांचीच जशी भावना आहे तशीच ती सरकारची देखील आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे असा पुनरुच्चार एकनाथ शिंदे यांनी यावेळेस केलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्यात असाधारण परिस्थिती निर्माण झालेली आहे. या समाजाचे आर्थिक आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाचे पुनर्गठन करण्यात आलेले आहे आणि या आयोगाला सर्वेक्षणासाठी तीनशे साठ कोटी रुपये आणि पुरेसं मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तसंच काही संस्था देखील हे काम करणार आहे. आयोगाचा अहवाल महिनाभरात येईल, त्याचं अवलोकन करून फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष असं अधिवेशन आयोजित करून मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आरक्षण देऊ, अन्य कोणत्याही जातीचं आरक्षण कमी न करता हे आरक्षण दिलं जाईल, त्यासाठी जे लागेल ते सर्व करू. मी कोणतीही कोणताही संकल्प अपूर्ण सोडत नाही, मी तो पूर्ण करतो, हे दीड वर्षापूर्वी मी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा संकल्प पूर्ण करणारच अशी ग्वाही यावेळेस मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा नोंदी असलेल्या कुणबी दाखले देण्याबाबत न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीचा दुसरा अहवाल सरकारला सादर करण्यात आला. तो छाननीसाठी विधी आणि न्याय विभागाकडे पाठवण्यात आला. त्यानंतर तो मंत्रिमंडळासमोर ठेवला जाईल असं मुख्यमंत्री यांनी यामध्ये म्हटलेलं आहे. कुणबी दाखले हे नोंदी सापडलेल्या रक्ताच्या नातेवाईकांना देण्यात येतील. सन एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी नोंदींच्या आधारे दाखले देताना केवळ कुणबी लिहिलेलं आणि प्रमाणपत्र दिलं असं होत नाही, तर कायद्याचे काटेकोरपणे पालन केले जात आहे. दाखला चुकीचा दिला तर देणारा आणि घेणाऱ्यावरती देखील कारवाईचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे कोणी चिंता करण्याचं आणि संभ्रमात राहण्याचं कारण नाही असा टोला शिंदे यांनी ओबीसी नेत्यांना लगावलेला आहे. तर मंडळी, आघाडी सरकारवर टीका करताना मराठा आरक्षणासाठी दोन हजार अठरामध्ये युती सरकारने कायदा केलेला, हे आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं टिकवलं पण सर्वोच्च न्यायालयात ते टिकलं नाही. त्यावेळी सर्व पुरावे व तपशील मांडला गेला आणि तो तपशील मांडला जावा आणि गेलेला नाही असं यावेळेस सांगण्यात आलं. गायकवाड आयोगाने गोळा केलेले तपशील व्यवस्थित मांडण्याची गरज होती, पण त्यात त्रुटी राहिल्या. न्यायालयीन प्रक्रिया मागील सरकारने गांभीर्याने घेतली नाही आणि अशी टीका एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर केली आहे. तसंच आजवर मराठा समाजाचे अनेक नेते होऊन गेले, त्यांना समाजाच्या भावना कळाल्या असत्या तर आज मराठा समाजाला झगडावं लागलं नसतं. मंडल आयोगाच्या वेळी मराठा समाजाला आरक्षण देण्याची संधी होती पण ती गमावली गेली अशी टीका त्यांनी यावेळेस विरोधकांवर केली. मराठा समाजाच्या आरक्षणाचा कोणी राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करू नये अशी अपेक्षा देखील यावेळेस एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेली आहे.
तर मंडळी, मराठा आरक्षण रद्द करताना सर्वोच्च न्यायालयाने जे निष्कर्ष काढले होते त्यावर महाविकास आघाडी सरकारने गतीने कार्यवाही करायला सुरुवात केली करायला हवी होती. क्युरेटिव्ह याचिका दाखल करायला हवी होती, पण काही केलं नाही. आम्ही ही याचिका दाखल केली, त्यामुळे एक खिडकी उघडली आहे. न्यायालयाने पुन्हा सुनावणी घेण्याची किमान तयारी तरी दाखवली आहे. तर तिथं त्रुटी दूर करण्यासाठी मराठा समाजाचे सर्वेक्षण करून, फेर सर्वेक्षण करून ही माहिती न्यायालयाला सादर करू. मराठा समाज मागास असल्याचं सरकार न्यायालयात प्रभावीपणे बाजू मांडून पटवून देईल. पण तसं झालं नाही तर मागासवर्ग आयोगाचा अहवाल आणि हा अहवाल आल्यावर विशेष अधिवेशन बोलावून त्यात आरक्षणाचा कायदा केला जाईल. तोवर मराठा समाजाने संयम ठेवावा. सरकार तुम्हाला न्याय देणार आहे यावर आंदोलकांनी विश्वास ठेवावा, असं आवाहन जरांगे यांना एकनाथ शिंदे यांनी केलं. तर विरोध विरोधकांचा सभात्याग. मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाबाबत कोणती ठोस घोषणा केली नाही, आरक्षण देण्याची कालमर्यादा स्पष्ट केलेली नाही, ही मराठा समाजाची शुद्ध फसवणूक असल्याचा आरोप विरोधी पक्षनेत्यांनी केला, विरोधी पक्षांनी केला. मुख्यमंत्र्यांच्या उत्तराने समाधान न झाल्याने संतप्त विरोधकांनी सरकारच्या निषेधार्थ घोषणाबाजी करीत विधानसभा त्याग करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी सभा त्याग केला.